नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. हा अपडेटेड ब्लॉग, मी अपडेटेड म्हणजे हा क्लिप अपडेटेड असेल आणि बाकीचं जे तुम्हाला पुढे ब्लॉग बघायला मिळेल किंवा थंबनेल बघून तुम्ही इकडे आला असेल तर ते तुम्हाला कळेल की हा ब्लॉग जुना आहे. थोडंसं घरामध्ये धावपळ चालू आहे, घरामध्ये काम चालू आहे, म्हणजे घरचं काम असं नाही, माझं ऑफिसचं काम चालू आहे. सासू सासरे गावावरून आलेत, प्लस माझी आई आली होती. तुम्हाला छोटे मोठे व्हिडिओ बघितले असतील तर कळाले असेल किंवा बड्डेच्या ब्लॉगमध्ये कळाले, येणाऱ्या ब्लॉगमध्ये अजून ते मी एडिटिंग वगैरे केलं नाही, त्यामुळे ऑफिसचं काम हे ते ह्या सगळ्यामुळं मला एडिटिंगला वेळ मिळाला नाही. मी व्हिडिओ शूट करून ठेवले, बरेच व्हिडिओ शूट करून 10-12 असे ब्लॉग मी शूट केलेत, पण ते एडिट करायला वेळ नाही मिळाला आहे. सो त्यामुळं काय होतं, दिवसभर स्क्रीनवरती घेऊन बसायला लागते का ऑफिसचं काम करण्यासाठी लॅपटॉपची स्क्रीन, आणि त्यानंतर मग पुन्हा ह्या स्क्रीनवरती एडिटिंग करायला काम होत नाही किंवा मन करत नाही, डोळे दुखायला लागतात. सो त्यामुळे मग माझं काम नाही होत आहे. आणि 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 एकदा कंटाळा केला की नंतर पण कंटाळा येतो, सो ते पण कारण आहे. त्यामुळे अशा सगळ्या कारणामुळे माझे व्हिडिओ आलेले नाही आहेत, पण हा व्हिडिओ जुना आहे. आम्ही ट्रिपला गेलो होतो अलिबागला तेव्हाच आहे. सो I hope so तुम्हाला आवडेल आणि येणारे व्हिडिओ हे पण थोडेसे बॅकडेटेड असतील, तेही तुम्हाला आवडतील अशी मी आशा करते. आणि हो, सगळ्यांची मनापासून माफी मागते की मी आतापर्यंत व्हिडिओ टाकले नाहीत. मला वाटतं 1.5-2 महिने झाले मी व्हिडिओ अजिबात टाकलेला नाही आहे. शॉर्ट व्हिडिओ एखादा दुसरा टाकते, पण लाँग व्हिडिओ मी टाकलेले नाही आहेत. ह्याच कारणामुळे की मला वेळ नाही मिळत आहे. ऑफिसचं काम, हे काम आणि घरातलं काम, सासू सासरे आले तेव्हा जबाबदाऱ्या वाढल्यात, ते काम, असं सगळं आहे. सो त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग झालं नव्हतं. आता मी प्रयत्न करेन लवकर लवकर व्हिडिओ टाकायचं किंवा एखाद दिवशी 2, 3, 4 असेही व्हिडिओ येतील, मी प्रयत्न करेन. कारण थोडं ऑफिसचा जो वर्कलोड होता थोडासा कमी झाला आहे, सो आपण इकडे थोडा वेळ देऊ शकतो. चला पुढे आम्ही अलिबागला गेलो होतो, तो क्लिप तुम्हाला पुढे बघायला मिळतील. आम्ही तिकडे काय मजा मस्ती केली तुमच्याशी शेअर करते. अहो राम राम मंडळी, चला चाललो आम्ही अलिबागला फिरायला. तर खूप दिवसानंतर तुम्हाला आजचा माझा हा आवाज तुम्हाला बघायला मिळाला असेल. अलिबागला जाण्यासाठी आम्ही सकाळी पहाटे 5:30ची ट्रेन पकडले होते. चर्चगेट स्टेशनला पोहोचलो पहाटे पहाटे आणि चर्चगेटला पहाटे पहाटे गेलो गेटवे ऑफ इंडियाला बघायला. गेटवे ऑफ इंडिया एवढा शांत मी पहिल्यांदाच बघितला असेल. सकाळ सकाळी छान फोटो काढायला मिळायला लागले, कारण गर्दी कमी होती. त्यानंतर आमची जी आम्हाला ज्या बोटीने जायचं होतं अलिबागला ती बोट चुकली, त्यामुळे आम्ही जी मिळेल ती बोट पकडली आणि निघालो. पण प्रत्येकाला असं लाईफ जॅकेट दिलं होतं आणि निशांकला ते मोठं होत होतं आणि तो बघा कसा बसला. आणि आम्ही चिकू वगैरे सगळे खात होतो आणि जे काही खाऊन यायला होता तो खात होतो, कारण ट्रेनमध्ये खायला आम्हाला मिळालं नाही, त्यामुळे आम्ही बोटीत बसून खात होतो. फायनली आम्ही अलिबागला पोहोचलो. पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला ज्या बोटीचं आम्ही तिकीट काढलं होतं त्याच बोटी अजिंठा.
त्यांनीच आम्हाला त्या तिकिटाच्या पैशामध्येच अलिबागपर्यंत सोडण्याची म्हणजे जबाबदारी असते त्यांची. म्हणजे ज्या बोटीने तुम्ही तिकीट काढाल तेच बोटवाले तुम्हाला अलिबागपर्यंत सोडतात, कारण मांडवेवरून अलिबाग लांब आहे.
फायनली आम्ही अलिबागमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही जेवायला थांबलो आहे सम्राट हॉटेलमध्ये. बघूया आता इथे काय स्पेशल आहे ते.
इकडे मेन्यू कार्ड बघताना तुकाराम स्पेशल फिश. निशांत, कुठे आला तू? कुठे आहे पण? हा, प्रॉन्स.
मला गरम आहे भात.
निधी, हे बघा चिकन थाळी. तुकाराम, कसं आहे जेवण?
अप्रतिम.
निशांत, निशांत, कसं आहे जेवण? निशांत, कसं आहे जेवण? जेवण छान आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललो आहे बीचवरती. मस्त चेंज वगैरे केलं आहे आणि सगळे चाललो आहे निवांत बीचवरती सनसेट घेऊन एन्जॉय करण्यासाठी. आणि let's go. चलाही तुम्हाला दाखवते मी काय काय करते. सकाळपासून मी शूट असं म्हणजे बोलले नाही आहे, तर म्हटलं आता शेअर करावं. गोव्याला फिरायला जाणारी गँग आलेली आहे इकडे, तयार झालेले छान छान.
ह्या किनारपट्टीवरती मुलांच्या खेळण्यासाठी म्हणजे छोटे छोटे अशा बाईक किंवा ह्या गाड्या ठेवलेल्या आहेत मुलांना खेळण्यासाठी. मोठ्यांच्यासाठी सायकल राईड आहे, मोठ्या गाड्या आहेत. आम्ही ह्या बीचवर फक्त मुलांच्यासाठी खेळायला दिलं, बसायला दिलं आणि त्यानंतर आम्ही जी सायकल राईड आहे ती केली. खूप वर्षानंतर मी सायकल चालवली असेल, पण छान वाटलं, मज्जा आली.
निशांक, निधी, काय करताय? माती सोबत खेळताय? ये!
काढून टाका ना ते. निशांत, कुठे आला तू? ये डान्स खेळा ये. चल चल पाण्यात चल चल चल. ए, त्या बोटीत फिरूया त्या.
एकटी अशी फिरत गार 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 गार.
आमच्या निधीला पाणी बघितलं की काय होतं माहीत नाही. तिला असं पाण्यामध्ये खेळायचं असतं, डुंबायचं असतं, ते एन्जॉय करायचं असतं. आणि पाणी बघितली ती वेडीपिशी होती आणि एकटीच खेळायला चालू होते. आम्ही एकदा गोव्याला गेलो होतो, त्यावेळेला पण ती तशीच एकटी एकटी खेळत होती छान छान पाण्यामध्ये. आणि आताही ती खूप एन्जॉय करते पाण्यामध्ये. आणि तुकाराम पल्लवीचे तिकडे व्हिडिओ बनवायला चालले. सनसेट होता त्यामुळे छान व्हिडिओ बनवत होते. मी काही शॉर्ट व्हिडिओ बनवले, तुम्ही बघितले असतीलच. बघितले नसतील तर माझा इंस्टाग्राम ID आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, मी त्याच्यावरती टाकते रील बनवलेले आणि आपल्या इकडे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकते. जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघून घ्या आणि आवडले तर कमेंट करून सांगायला विसरू नका.
आता आपण खेळू.
आधी आईची बारी, मग माझी, मग
काय नाही ना, हे बघ.
नाईटला आता आम्ही खेळतोय काय ते कॅरम. आणि याला थंडी वाजायला लागली, थंडी वाजायली, थंडी पोराला आमच्या.
बरोबर आहे.
आम्ही इकडे खेळतोय कॅरम. मनगुतकर तयार आहेत,
मामी ना, I am ready.
निधी तयार आहे, निशांक हाय, <laughs> मॅडम पण आहे.
इथे ब्लॅक येणार, मग व्हाईट येणार, बरोबर आहे.
आणि आम्ही आता मस्त कॅरम खेळणार आहे.
आधी आई, मग मावशी, मग मी.
ह्याले जेव्हा ती जोडी असते, मग दोन रूम मध्ये.
अलिबागमध्ये आम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये न रुकता थांबता आम्ही एका बंगल्यामध्ये थांबलो होतो. एक वन नाईट आम्ही बंगला बुकिंग केला होता आणि त्या बंगल्यामध्ये आम्ही राहत होतो. जेवणाचे वगैरे त्यांच्याकडे चार्जेस असतात. आणि त्या बंगल्याचं एक बेस्ट पार्ट होता तो म्हणजे तिथे असणारा झुला. आणि ह्या ज्या काकी आहेत, हे ह्या सगळं जे आहे ते त्या सांभाळतात. म्हणजे या रूम आहेत त्यांच्याकडे 2, 4 रूम आहेत त्या बंगल्यामध्ये आणि ते मग भाड्याने वगैरे देणं आणि त्यांच्याकडे जेवणाचे वगैरे आपण घेऊ शकतो आहे जेवण त्यांच्याकडून किंवा बाहेरून आणून आपण खाऊ शकतो किंवा बाहेर जाऊन खाऊ शकतो जर तुम्हाला वेगळी टेस्ट अनुभवायची असेल तर. पण आम्ही इथून सुरमई खाल्ली होती, संध्याकाळी जेवण जेवलं होतं, ते छान होतं, मला तरी प्रचंड आवडलं. आणि बेस्ट पार्ट होता तो म्हणजे झुला, कारण मला झुल्यावर बसून असं थोडासा झोका घ्यायला खूप आवडतं. झुला मस्तच वाटत होता. त्यामुळे सकाळ सकाळी नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी आणि निशांक मस्त झुला एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे कुलाबा किल्ला बघण्यासाठी सकाळ सकाळी. आणि कुलाबा किल्ल्याच्या इकडे गेलो तर तिकडे थोडीफार गर्दी आम्हाला भेटत होती, कारण संडे होता आणि संडेच्या दिवशी मग साहजिकच गर्दी तर असणारच. त्यामुळे कुलाबा किल्ल्याच्या इकडे आम्हाला थोडीशी गर्दी भेटली, पण छान वाटलं फिरल्यानंतर तिथे. ह्या किल्ल्याला आपण चालत पण जाऊ शकतो, पण ज्या वेळेला भरती असते त्यावेळेला समुद्राचं पाणी ते बाहेर येतं आणि बाहेर आले पाणी की आपल्याला बोटीनेच सफर करावी लागते. आणि आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला भरती चालू होती, त्यामुळे पाणी पूर्ण बाहेर आलं होतं किनारपट्टीच्या जवळपास. नाहीतर मग पाणी काय होतं, आपण पूर्ण आतमध्ये जातं आणि मग आपण या किल्ल्याला चालत पण जाऊ शकतो. पण आम्ही गेलो त्यावेळेला भरती होती, त्यामुळे पाणी पूर्ण बाहेर होतं, त्यामुळे आम्ही बोटीचाही आनंद घेतला. त्यामुळे ते पर हेड 100 रुपये जाण्या येण्याचे की 150 रुपये जाण्या येण्याचे आहे. त्यामुळे तुम्ही बोटीतून मस्त प्रवास करू शकता, बोटीचाही एक्सपिरियन्स घेऊ शकता. आणि छोट्या छोट्या बोटी आहेत ज्यामध्ये तुम्हाला लाईफ जॅकेट वगैरे देतात आणि बसवले जातं. पाण्या बघायला गेलं तर ते कमी असतं त्यांच्या प्रमाण, पण आपल्याला ते जास्त वाटतं, कारण आपल्याला पोहायला नाही येत ना, म्हणून ते आपल्याला जास्त वाटतं. कुलाबा किल्ला बघायला गेल्यानंतर तिथे थोड्या प्रमाणात आता एक मंदिर आहे किंवा ह्या ज्या भिंती वगैरे आहेत त्यावरून अंदाज येतो महाराजांच्या काळामध्ये हा किल्ला किती सुंदर आणि मनमोहक असेल. हां, इथे मला एक गोष्ट आवडली ती म्हणजे तिथली विहीर तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. पण एवढा आजूबाजून चारी बाजून समुद्र आहे आणि समुद्राच्या मध्ये असणारं हे बेटासारखं किल्ला आणि किल्ल्यावरती असणारी ती गोड्या पाण्याची विहीर, खरंच खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि इथे ह्या किल्ल्यावरती अजूनही बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात जे महाराजांच्या काळामध्ये त्यावेळेला त्यांनी वापरले असेल. आता सध्या तर थोडीशी पडझड झालेली आहे किल्ल्याची, पण अजूनही किल्ला खूप सुंदर आहे.
वाव, मस्त आहे ना? Wow, beautiful.
इथं जर तुम्ही फोटो घेतला ना पाठीमागं आता सगळ्यांना भारी मस्त आला फोटो.
घेऊया.
आता तिकडे घेतला बघ.
सांग की त्यास नाही.
अजून वरती येणार तेव्हा इथे येत असेल आता. खाट खाट मस्त.
हे निधी इकडे हे माझा फोटो क्लिक करायचा तिथे है ना, तू वरती पूर्ण हे पण दिसायला आणि सगळ्याची उभे असले
ते बघा, ते बघा पॅरासेलिंग
जरासं थांबा. हो हो, हे बघ, जरा थांबा. ते बघ, तिथे बोट आहे, त्याच्यात घेऊन चालतात ते.
ए एक मिनिट, एक मिनिट तिकडे कपाळ आहे ना पूर्ण प्रत्येक फोटोत आहे.
चला, भूक लागली.
चला चला, भूक लागली आत्ता किंवा दोन प्लेट नाश्ता करतात, आत्ता किंवा दोन प्लेट नाश्ता करणार.
पोरांना भूक लागली माझ्या, माझ्या पोरांना लागली.
चला पोरांना पेरू एक एक अजून एक घेऊन जाऊया.
पाणी दे का जरा मुलाला, पाणी दे माझ्या.
पाणी आणलीच आहे.
आणलंय, थांब, पेरू खालाय द्या.
खिशात ठेव त्याला बाबा.
अंधारच.
इकडे इकडे.
नाही, मी शूटिंग करते मला.
शूटिंग करताना असं तू तुला आपणाला कव्हर करताना असं लगेच फिरायचा फोन, कळलं का?
हा.
असं.
नाही, फिरवायची गरज नाही होत. आपण आलो. <laughs> त्याला एक हे आहे.
तुला तुला मी
चला पाणी द्या.
ह्या माणूस कायम सतावलेला, त्रासलेला असतो. कसं व्हायचं ह्या माणसाचं?
पाणी दे. त्रासलेलं नाही. पोरांना मी एन्जॉय करतो रे.
होय.
पोरं असल्यावर काय एन्जॉय करणार?
मग पोरण घ्यायचे बोलले असते ना.
त्यांच्या लक्षात
मधून चालला.
तर मंडळी, अशा रीतीनं आमची अलिबाग trip झालेली आहे आणि रिटर्न आमचा प्रवास हा मांडवीला आलेला आहे. खूप गर्दी होती, कारण सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे नंतर ज्या बोटी होत्या त्या फुल होत्या. त्यामुळे आम्हाला 3 वाजताच अलिबाग सोडावं लागलं, कारण 3 वाजताच आमची बोट मिळाली आम्हाला. त्यानंतर आम्ही PMP बोटीनं निघालो ते म्हणजे चर्चगेटला येण्यासाठी आपल्या गेटवे ऑफ इंडियाच्या इथे. पण ह्या बोटीने प्रवास करताना खूप मस्त वाटलं, कारण वरच्या आपण टेरेसवरती टॉप फ्लोअरवरती गेलो होतो आणि जे पक्षी आहेत ते मागे मागे लागले होते सगळ्यांच्या. त्यामुळे हा एक्सपिरियन्स खूप मस्त होता. काल ज्या आम्ही बोटीने गेलो होतो त्या बोटीपेक्षा या बोटीचा एक्सपिरियन्स जबरदस्त होता आणि वरती टॉप फ्लोअरवरती पाण्याचा आणि हवेचा एवढा छान व्ह्यू येत होता, मस्त वाटत होतं, एन्जॉय केलं आम्ही.
माझं फ्रंट कॅमेऱ्याचं कुठे गेलं का बंद झालं सेटिंग? हे फोटो छान येत आहेत.
आणि जर तुम्ही अलिबागला जात असाल तर असा टॉप फ्लोअरवरती जाऊन एक्सपिरियन्स घ्या, मज्जा येईल. आणि हे जे पक्षी आहेत ते छान वाटतात, खाऊ खायला येतात त्यावेळेला. त्यामुळे अशा रीतीनं आमची ट्रिप झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ लेट आले त्याबद्दल सर्वांची मनापासून माफी मागते. धन्यवाद, बाय.